बाबतीत न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे. अजून एका गोष्टीसंदर्भात न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्यात त्यांचा दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंची पुन्हा मंत्रिपदावर वर्णी लागणार का, अशा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेत की धनंजय मुंडेंवर कृषी विभागाचे जे आरोप झालेत त्यात त्यांनी न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिला आहे. त्यात त्यांचा कुठलाही दोष नाही, परंतु जी बदनामी व्हायची ती झाली, सगळीकडे बातम्या आल्या. आता त्या संदर्भात अजून एक गोष्ट आहे, यामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहेत. त्यांना जो त्रास झाला, त्यांच्या परिवाराला जो संताप सहन करावा लागला, मनसंताप सहन करावा लागला, तो भरून येऊ शकत नाहीये. परंतु कृषी विभागाच्या बाबतीत त्यांना न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे आणि ज्यांनी जे आरोप केले आहेत त्यांना दंडसुद्धा ठोठवण्यात आली आहे. आपल्याकडे न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था असून त्यांनी दिलेला हा निर्णय अजून एक गोष्टी संदर्भात आम्ही माहिती घेत आहोत. त्याबाबत न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्या चौकशीनंतर पूर्ण वस्तुस्थिती पुढे येईल. वस्तुस्थिती पुढे आली आणि त्यांचा दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. विधानभवनात रम्मी खेळण्याप्रकरणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार अशा चर्चा सर्वत्र सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी कोकाटेंशी चर्चा करून याबाबतचा पुढील निर्णय घेणार असल्याची माहिती. अशातच धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आणि बरोबरच मागच्या 5 टर्मपासून आमदार राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश साळुंके यांनी थेट स्वपक्षावर आणि अजित पवारांवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बीड जिल्ह्यात मराठा समाजाचा केवळ आणि केवळ वापर केला. मंत्रिपद देण्याची संधी आली तेव्हा ओबीसी आणि मागासवर्गीयांना संधी दिली, असा घणाघाती आमदार सुरेश धस यांनी केलाय. शुक्रवारी पुण्यामध्ये बोलताना अजित पवारांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद देण्याविषयी भाष्य केलं होतं. त्यांच्यावरचे आरोप बाजूला ठेवून त्यांना संधी देऊ असा आरोप असे पवार यांनी म्हटलंय. त्यानंतर अनेक स्तरामधून संताप व्यक्त केला जात आहे. त्यातच बीडच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश साळुंके यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. साळुंकेंनी मंत्रिपद मिळण्याविषयी चर्चा होत होती असं असल्याचं बोललं गेलं. मंत्रिपदासाठी माझी जात आडवी येते. मी 5वी टर्म आमदार आहे, अनुभवी आहे. मला 5 पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस 35 वर्षाचा इतिहास माहिती आहे. पक्षश्रेष्ठीच्या दृष्टीने बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव असावा असं वाटतंय. इथे बहुजन समाजाला कुठलाही स्थान द्यायचं नाही असं पक्षाने ठरवलंय असं दिसतंय. साळुंके म्हणाले, पक्षाचा इतिहास मला माहिती आहे. बीड जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन राहिलेला आहे. मागील अनेक निवडणुकीचे दाखले देता येतील. केवळ आणि केवळ मराठा समाजाने राष्ट्रवादीला खंबीर पाठिंबा दिला आहे. परंतु मंत्रिपद देताना मात्र कायम ओबीसींना आणि इतरांना संधी दिली जाते. शरद पवारांनीही तेच केलं आणि अजित पवारही तेच करत आहेत. मराठा समाजाकडे बघत देखील जात नाही आणि ही वस्तुस्थिती आहे, हे माझे अनुभवाचे मी बोलत आहे, अशा शब्दात त्यांनी स्वपक्षावर ताशेरे ओढले. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या संकेतावर साळुंके म्हणाले, अजित पवारांनी काय संकेत दिले आहे हे मला माहिती नाही, परंतु ते आमच्याच पक्षाचे आमदार आहेत. माझ्या शेजारचा त्यांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो. धनंजय मुंडेंना मिळालेल्या क्लीन चिटवर साळुंके म्हणाले, त्याबाबत माझे जे काही मत आहे ते मी पक्षश्रेष्ठींना कळवेल, असंही त्यांनी म्हटलंय. महादेव मुंडे प्रकरणावर साळुंके म्हणाले, खून प्रकरणात नवनवीन अपडेट समोर येतात. 20 महिने झाले तरीही आरोपी निष्पन्न होत नाहीयेत. अजूनही वेळ गेलेली नाहीये. नवीन माहितीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. मित्रांनो, धनंजय मुंडे यांना कृषी विभागाच्या बाबतीत न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे. अजून एका गोष्टीसंदर्भात न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्यात त्यांच्या दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंची पुन्हा मंत्रिपदावर वर्णी लागणार का, अशा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेत की धनंजय मुंडेंवर कृषी विभागाचे जे आरोप झालेत त्यात त्यांनी न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिला आहे. त्यात त्यांचा कुठलाही दोष नाही, परंतु जी बदनामी व्हायची ती झाली. सगळीकडे बातम्या आल्या. आता त्या संदर्भात अजून एक गोष्ट आहे, यामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहेत. त्यांना जो त्रास झाला, त्यांच्या परिवाराला जो संताप सहन करावा लागला, मनसंताप सहन करावा लागला, तो भरून येऊ शकत नाहीये. परंतु कृषी विभागाच्या बाबतीत त्यांना न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे आणि ज्यांनी जे आरोप केले आहेत त्यांना दंडसुद्धा ठोठवण्यात आली आहे. आपल्याकडे न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था असून त्यांनी दिलेला हा निर्णय अजून एक गोष्टी संदर्भात आम्ही माहिती घेत आहोत. त्याबाबत न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्या चौकशीनंतर पूर्ण वस्तुस्थिती पुढे येईल. वस्तुस्थिती पुढे आली आणि त्यांचा दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. विधानभवनात रम्मी खेळण्याप्रकरणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार अशा चर्चा सर्वत्र सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी कोकाटेशी चर्चा करून याबाबतचा पुढील निर्णय घेणार असल्याची माहिती. अशातच धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहेत. आणि बरोबरच मागच्या 5 टर्मपासून आमदार राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश साळुंके यांनी थेट स्वपक्षावर आणि अजित पवारांवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बीड जिल्ह्यात मराठा समाजाचा केवळ आणि केवळ वापर केला. मंत्रिपद देण्याची संधी आली तेव्हा ओबीसी आणि मागासवर्गीयांना संधी दिली, असा घणाघाती आमदार सुरेश धस यांनी केलाय. शुक्रवारी पुण्यामध्ये बोलताना अजित पवारांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद देण्याविषयी भाष्य केलं होतं. त्यांच्यावरचे आरोप बाजूला ठेवून त्यांना संधी देऊ असा आरोप असे पवार यांनी म्हटलंय. त्यानंतर अनेक स्तरामधून संताप व्यक्त केला जात आहे. त्यातच बीडच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश साळुंके यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
साळुंकेंनी मंत्रिपद मिळण्याविषयी चर्चा होत होती असं असल्याचं बोललं गेलं. मंत्रिपदासाठी माझी जात आडवी येते. मी 5वी टर्म आमदार आहे, अनुभवी आहे. मला 5 पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस 35 वर्षाचा इतिहास माहिती आहे. पक्षश्रेष्ठीच्या दृष्टीने बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव असावा असं वाटतंय. इथे बहुजन समाजाला कुठलाही स्थान द्यायचं नाही असं पक्षाने ठरवलंय असं दिसतंय. साळुंके म्हणाले, पक्षाचा इतिहास मला माहिती आहे. बीड जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन राहिलेला आहे. मागील अनेक निवडणुकीचे दाखले देता येतील. केवळ आणि केवळ मराठा समाजाने राष्ट्रवादीला खंबीर पाठिंबा दिला आहे. परंतु मंत्रिपद देताना मात्र कायम ओबीसींना आणि इतरांना संधी दिली जाते. शरद पवारांनीही तेच केलं आणि अजित पवारही तेच करत आहेत. मराठा समाजाकडे बघत देखील जात नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. हे माझे अनुभवाचे मी बोलत आहे, अशा शब्दात त्यांनी स्वपक्षावर ताशेरे ओढले. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या संकेतावर साळुंके म्हणाले, अजित पवारांनी काय संकेत दिले आहे हे मला माहिती नाही, परंतु ते आमच्याच पक्षाचे आमदार आहेत. माझ्या शेजारचा त्यांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो. धनंजय मुंडेंना मिळालेल्या क्लीन चिटवर साळुंके म्हणाले, त्याबाबत माझे जे काही मत आहे ते मी पक्षश्रेष्ठींना कळवेल, असंही त्यांनी म्हटलंय. महादेव मुंडे प्रकरणावर साळुंके म्हणाले, खून प्रकरणात नवनवीन अपडेट समोर येतात. 20 महिने झाले तरीही आरोपी निष्पन्न होत नाहीयेत. अजूनही वेळ गेलेली नाहीये. नवीन माहितीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. मित्रांनो, धनंजय मुंडे यांना कृषी विभागाच्या बाबतीत न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे. अजून एका गोष्टीसंदर्भात न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्यात त्यांच्या दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंची पुन्हा मंत्रिपदावर वर्णी लागणार का, अशा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेत की धनंजय मुंडेंवर कृषी विभागाचे जे आरोप झालेत त्यात त्यांनी न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिला आहे. त्यात त्यांचा कुठलाही दोष नाही, परंतु जी बदनामी व्हायची ती झाली. सगळीकडे बातम्या आल्या. आता त्या संदर्भात अजून एक गोष्ट आहे, यामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहेत. त्यांना जो त्रास झाला, त्यांच्या परिवाराला जो संताप सहन करावा लागला, मनसंताप सहन करावा लागला, तो भरून येऊ शकत नाहीये. परंतु कृषी विभागाच्या बाबतीत त्यांना न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे आणि ज्यांनी जे आरोप केले आहेत त्यांना दंडसुद्धा ठोठवण्यात आली आहे. आपल्याकडे न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था असून त्यांनी दिलेला हा निर्णय अजून एक गोष्टीसंदर्भात आम्ही माहिती घेत आहोत. त्याबाबत न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्या चौकशीनंतर पूर्ण वस्तुस्थिती पुढे येईल. वस्तुस्थिती पुढे आली आणि त्यांचा दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. विधानभवनात रम्मी खेळण्याप्रकरणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार अशा चर्चा सर्वत्र सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी कोकाटेशी चर्चा करून याबाबतचा पुढील निर्णय घेणार असल्याची माहिती. अशातच धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आणि बरोबरच मागच्या 5 टर्मपासून आमदार राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश साळुंके यांनी थेट स्वपक्षावर आणि अजित पवारांवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बीड जिल्ह्यात मराठा समाजाचा केवळ आणि केवळ वापर केला. मंत्रिपद देण्याची संधी आली तेव्हा ओबीसी आणि मागासवर्गीयांना संधी दिली, असा घणाघाती आमदार सुरेश धस यांनी केलाय. शुक्रवारी पुण्यामध्ये बोलताना अजित पवारांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद देण्याविषयी भाष्य केलं होतं. त्यांच्यावरचे आरोप बाजूला ठेवून त्यांना संधी देऊ असा आरोप असे पवार यांनी म्हटलंय. त्यानंतर अनेक स्तरामधून संताप व्यक्त केला जात आहे. त्यातच बीडच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश साळुंके यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. साळुंकेंनी मंत्रिपद मिळण्याविषयी चर्चा होत होती असं असल्याचं बोललं गेलं. मंत्रिपदासाठी माझी जात आडवी येते. मी 5वी टर्म आमदार आहे, अनुभवी आहे. मला 5 पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस 35 वर्षाचा इतिहास माहिती आहे. पक्षश्रेष्ठीच्या दृष्टीने बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव असावा असं वाटतंय. इथे बहुजन समाजाला कुठलाही स्थान द्यायचं नाही असं पक्षाने ठरवलंय असं दिसतंय. साळुंके म्हणाले, पक्षाचा इतिहास मला माहिती आहे. बीड जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन राहिलेला आहे. मागील अनेक निवडणुकीचे दाखले देता येतील. केवळ आणि केवळ मराठा समाजाने राष्ट्रवादीला खंबीर पाठिंबा दिला आहे. परंतु मंत्रिपद देताना मात्र कायम ओबीसींना आणि इतरांना संधी दिली जाते. शरद पवारांनीही तेच केलं आणि अजित पवारही तेच करत आहेत. मराठा समाजाकडे बघत देखील जात नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. हे माझे अनुभवाचे मी बोलत आहे, अशा शब्दात त्यांनी स्वपक्षावर ताशेरे ओढले. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या संकेतावर साळुंके म्हणाले, अजित पवारांनी काय संकेत दिले आहे हे मला माहिती नाही, परंतु ते आमच्याच पक्षाचे आमदार आहेत. माझ्या शेजारचा त्यांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो. धनंजय मुंडेंना मिळालेल्या क्लीन चिटवर साळुंके म्हणाले, त्याबाबत माझे जे काही मत आहे ते मी पक्षश्रेष्ठींना कळवेल, असंही त्यांनी म्हटलंय. महादेव मुंडे प्रकरणावर साळुंके म्हणाले, खून प्रकरणात नवनवीन अपडेट समोर येतात. 20 महिने झाले तरीही आरोपी निष्पन्न होत नाहीयेत. अजूनही वेळ गेलेली नाहीये. नवीन माहितीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. मित्रांनो, धनंजय मुंडे यांना कृषी विभागाच्या बाबतीत न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे. अजून एका गोष्टीसंदर्भात न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्यात त्यांच्या दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंची पुन्हा मंत्रिपदावर वर्णी लागणार का, अशा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेत की धनंजय मुंडेंवर कृषी विभागाचे जे आरोप झालेत त्यात त्यांनी न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिला आहे. त्यात त्यांचा कुठलाही दोष नाही, परंतु जी बदनामी व्हायची ती झाली. सगळीकडे बातम्या आल्या. आता त्या संदर्भात अजून एक गोष्ट आहे, यामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहेत. त्यांना जो त्रास झाला, त्यांच्या परिवाराला जो संताप सहन करावा लागला, मनसंताप सहन करावा लागला, तो भरून येऊ शकत नाहीये. परंतु कृषी विभागाच्या बाबतीत त्यांना न्यायालयाने क्लीन चिट दिलं आहे आणि ज्यांनी जे आरोप केले आहेत त्यांना दंडसुद्धा ठोठवण्यात आली आहे. आपल्याकडे न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था असून त्यांनी दिलेला हा निर्णय अजून एक गोष्टीसंदर्भात आम्ही माहिती घेत आहोत. त्याबाबत न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्या चौकशीनंतर पूर्ण वस्तुस्थिती पुढे येईल. वस्तुस्थिती पुढे आली आणि त्यांचा दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. विधानभवनात रम्मी खेळण्याप्रकरणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार अशा चर्चा सर्वत्र सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी कोकाटेशी चर्चा करून याबाबतचा पुढील निर्णय घेणार असल्याची माहिती. अशातच धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहेत. आणि बरोबरच मागच्या 5 टर्मपासून आमदार राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश साळुंके यांनी थेट स्वपक्षावर आणि अजित पवारांवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बीड जिल्ह्यात मराठा समाजाचा केवळ आणि केवळ वापर केला. मंत्रिपद देण्याची संधी आली तेव्हा ओबीसी आणि मागासवर्गीयांना संधी दिली, असा घणाघाती आमदार सुरेश धस यांनी केलाय. शुक्रवारी पुण्यामध्ये बोलताना अजित पवारांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद देण्याविषयी भाष्य केलं होतं. त्यांच्यावरचे आरोप बाजूला ठेवून त्यांना संधी देऊ असा आरोप असे पवार यांनी म्हटलंय. त्यानंतर अनेक स्तरामधून संताप व्यक्त केला जात आहे. त्यातच बीडच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश साळुंके यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. साळुंकेंनी मंत्रिपद मिळण्याविषयी चर्चा होत होती असं असल्याचं बोललं गेलं. मंत्रिपदासाठी माझी जात आडवी येते. मी 5वी टर्म आमदार आहे, अनुभवी आहे. मला 5 पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस 35 वर्षाचा इतिहास माहिती आहे. पक्षश्रेष्ठीच्या दृष्टीने बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव असावा असं वाटतंय. इथे बहुजन समाजाला कुठलाही स्थान द्यायचं नाही असं पक्षाने ठरवलंय असं दिसतंय. साळुंके म्हणाले, पक्षाचा इतिहास मला माहिती आहे. बीड जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन राहिलेला आहे. मागील अनेक निवडणुकीचे दाखले देता येतील. केवळ आणि केवळ मराठा समाजाने राष्ट्रवादीला खंबीर पाठिंबा दिला आहे. परंतु मंत्रिपद देताना मात्र कायम ओबीसींना आणि इतरांना संधी दिली जाते. शरद पवारांनीही तेच केलं आणि अजित पवारही तेच करत आहेत. मराठा समाजाकडे बघत देखील जात नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. हे माझे अनुभवाचे मी बोलत आहे, अशा शब्दात त्यांनी स्वपक्षावर ताशेरे ओढले. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या संकेतावर साळुंके म्हणाले, अजित पवारांनी काय संकेत दिले आहे हे मला माहिती नाही, परंतु ते आमच्याच पक्षाचे आमदार आहेत. माझ्या शेजारचा त्यांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो. धनंजय मुंडेंना मिळालेल्या क्लीन चिटवर साळुंके म्हणाले, त्याबाबत माझे जे काही मत आहे ते मी पक्षश्रेष्ठींना कळवेल, असंही त्यांनी म्हटलंय. महादेव मुंडे प्रकरणावर साळुंके म्हणाले, खून प्रकरणात नवनवीन अपडेट समोर येतात.
20 महिने झालेत तरीही आरोपी निष्पन्न होत नाहीयेत. अजूनही वेळ गेलेली नाहीये. नवीन माहितीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. मित्रांनो, dhananjay munde यांना कृषी विभागाच्या बाबतीत न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे. अजून एका गोष्टीसंदर्भात न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्यात त्यांच्या दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे dhananjay mundeंची पुन्हा मंत्रिपदावर वर्णी लागणार का, अशा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेत की dhananjay mundeंवर कृषी विभागाचे जे आरोप झालेत त्यात त्यांनी न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिला आहे. त्यात त्यांचा कुठलाही दोष नाही, परंतु जी बदनामी व्हायची ती झाली. सगळीकडे बातम्या आल्या. आता त्या संदर्भात अजून एक गोष्ट आहे, यामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहेत. त्यांना जो त्रास झाला, त्यांच्या परिवाराला जो संताप सहन करावा लागला, मनसंताप सहन करावा लागला, तो भरून येऊ शकत नाहीये. परंतु कृषी विभागाच्या बाबतीत त्यांना न्यायालयाने क्लीन चिट दिला आहे आणि ज्यांनी जे आरोप केले आहेत त्यांना दंडसुद्धा ठोठवण्यात आली आहे. आपल्याकडे न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था असून त्यांनी दिलेला हा निर्णय अजून एक गोष्टी संदर्भात आम्ही माहिती घेत आहोत. त्याबाबत न्यायालयाने चौकशी सुरू केली आहे. त्या चौकशीनंतर पूर्ण वस्तुस्थिती पुढे येईल. वस्तुस्थिती पुढे आली आणि त्यांचा दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. विधानभवनात रम्मी खेळण्याप्रकरणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार अशा चर्चा सर्वत्र सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी कोकाटेशी चर्चा करून याबाबतचा पुढील निर्णय घेणार असल्याची माहिती. अशातच dhananjay mundeंना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहेत. आणि बरोबरच मागच्या 5 टर्मपासून आमदार राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश साळुंके यांनी थेट स्वपक्षावर आणि अजित पवारांवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बीड जिल्ह्यात मराठा समाजाचा केवळ आणि केवळ वापर केला. मंत्रिपद देण्याची संधी आली तेव्हा ओबीसी आणि मागासवर्गीयांना संधी दिली, असा घणाघाती आमदार सुरेश धस यांनी केलाय. शुक्रवारी पुण्यामध्ये बोलताना अजित पवारांनी dhananjay mundeंना मंत्रिपद देण्याविषयी भाष्य केलं होतं. त्यांच्यावरचे आरोप बाजूला ठेवून त्यांना संधी देऊ असा आरोप असे पवार यांनी म्हटलंय. त्यानंतर अनेक स्तरामधून संताप व्यक्त केला जात आहे. त्यातच बीडच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश साळुंके यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. साळुंकेंनी मंत्रिपद मिळण्याविषयी चर्चा होत होती असं असल्याचं बोललं गेलं. मंत्रिपदासाठी माझी जात आडवी येते. मी 5वी टर्म आमदार आहे, अनुभवी आहे. मला 5 पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस 35 वर्षाचा इतिहास माहिती आहे. पक्षश्रेष्ठीच्या दृष्टीने बीड जिल्हा हा ओबीसीसाठी राखीव असावा असं वाटतंय. इथे बहुजन समाजाला कुठलाही स्थान द्यायचं नाही असं पक्षाने ठरवलंय असं दिसतंय. साळुंके म्हणाले, पक्षाचा इतिहास मला माहिती आहे. बीड जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन राहिलेला आहे. मागील अनेक निवडणुकीचे दाखले देता येतील. केवळ आणि केवळ मराठा समाजाने राष्ट्रवादीला खंबीर पाठिंबा दिला आहे. परंतु